रमाई आवास योजनेतून घरांसाठी मंजुरी मिळाली. प्रशासनानं राहती घरे राहण्यायोग्य नसल्याची खात्री केली. घरे बांधकामाला सुरुवात करा अशी सूचना करण्यात आली. प्रशासनाच्या सूचनेनुसार घरांचं बांधकामही सुरू झालं आणि सातपैकी चार लाभार्थ्यांनी याआधी लाभ घेतल्याचं सरपंचांच्या निदर्शनास आलं. त्यांनी जिल्हा परिषदेकडे पत्र पाठवून ही बाब लक्षात आणून दिली. ज्यांनी घरांच्या मंजुरीसाठी आदेश दिले त्यांनीच पुन्हा नामंजुरीचे आदेश काढले आणि सुरू असलेल्या घरांच्या बांधकामांना अखेर ब्रेक लागला. आणि पावसाळ्यात अपूर्ण घरांमुळे या कुटुंबांची मोठी कुचंबना झाली. patpanhala तालुका पन्हाळा येथे हा प्रकार घडला असून या मागासवर्गीय कुटुंबांना न्याय मिळावा म्हणून संघर्ष बहुजन सेनेच्या पुढाकारानं पन्हाळा पंचायत समितीच्या दारात चूल मांडून आंदोलन करण्यात आलं. प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अखेर याबाबत गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी समाज कल्याण आयुक्ताकडे लाभार्थी व संघर्ष बहुजन सेनेने न्याय मागावा अशी सूचना करत सरपंच सुवर्णा प्रकाश पाटील यांना ग्रामपंचायत कारभारात पतीच्या हस्तक्षेपाबद्दल व मागासवर्गीय कुटुंबांना आकसाने त्रास होईल असे वर्तन केले जात असल्याबद्दल जाब विचारला असून याबाबतचा खुलासा मागवला आहे. मे दोन हजार बावीसमध्ये रमाई आवास योजनेतून सात मागासवर्गीय कुटुंबांना घरे मंजूर झाली होती. एकदा लाभ घेतलेल्या कुटुंबाला पुन्हा लाभ दिला जात नाही. मात्र घरपत्रकावर लाभाची नोंद नसल्यामुळे सर्वांना घरे मंजूर झाली. पंचायत समितीद्वारे पडताळणी करून घरांचे बांधकाम सुरू करण्यासाठी लाभार्थ्यांना सूचना देण्यात आली. पहिला हप्ताही लाभार्थ्याच्या खात्यावर जमा करण्यात आला. दरम्यान शंकर लक्ष्मण कांबळे, तुकाराम श्रीपती कांबळे, दगडू श्रीपती कांबळे व मधुकर दगडू खवळे यांनी यापूर्वी घरकुल योजनेचा लाभ घेतल्याचे सरपंच सुवर्णा प्रकाश पाटील यांच्या निदर्शनास आले. त्यांनी ही बाब निदर्शनास आणून दिल्याने खात्री झाल्यानंतर या चार कुटुंबाचे घरकुल नामंजुरीचे आदेश काढण्यात आले. घरकुलांचे बांधकाम अर्धवट राहिल्याने या कुटुंबांची मोठी कुचंबना झाली. ऐन पावसाळ्यात त्यांची गैरसोय झाली. गावच्या राजकारणाचे पडसाद या लाभाच्या योजनेत उमटल्याने अन्यायग्रस्त लाभार्थ्यांनी सांगितले. यापूर्वी लाभ घेतला आहे की नाही याची खातरजमा घराचे बांधकाम सुरू करण्यापूर्वी करायला हवी होती. मात्र जुनी घरे पाडून नव्याने बांधकाम सुरू असताना अचानक घरकुल रद्द केल्याचे आदेश आल्याने या कुटुंबाच्या तोंडचे पाणी पळाले. त्यामुळे याबाबत न्याय मागण्यासाठी संघर्ष बहुजन सेनेच्या पुढाकाराने पन्हाळा पंचायत समितीच्या दारात अन्यायग्रस्त कुटुंबांनी चूल मांडू आंदोलन केलं. दारात शेळ्या बांधून शेजारी संसारोपयोगी साहित्य मांडण्यात आलं होतं. चूल पेटवून चहा व झुणका भाकर करून प्रशासनाचा निषेध करण्यात आला. प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांच्यासमोर व्यथा मांडून न्याय देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने उपसरपंच प्रवीण तेली यांनी बाजू मांडली. यावेळी संघर्ष बहुजन सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष सूर्यवंशी, रमेश कांबळे, युवराज वांद्रे, विठ्ठल कांबळे, अविनाश पाटोळे, सातापा पवार, अरुण कांबळे, अशोक कांबळे, अनिल कांबळे, नितीन वांद्रे, दीपक पवार, प्रवीण कांबळे, बाजीराव कांबळे, अरुण पवार, गणपत कांबळे, संजय खवळे, राकेश पाटील, समाधान गुरव आदीसह संघटनेचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.